कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचे हे लाख मोलाचे अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार रेकॉर्ड तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचे हे लाख मोलाचे अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात शंभर टक्के येणार या ठिकाणी रेकॉर्ड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ घातली रेकॉर्ड तेजी आणि जर ही रेकॉर्ड तेजी आली तर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल त्याच ठिकाणी व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार रेकॉर्ड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी रेकॉर्ड तेजी आणि ही रेकॉर्ड तेजी आल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपयांपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी सध्या दिसत आहे. भविष्याचा विचार केला तर पाकिस्तानची कांदा निर्यात यंदाच्या वर्षी फार कमी होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की बांगलादेशची कांदा आयात ही रेकॉर्ड स्तरावर यावर्षी पोहोचणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की मोदी सरकार बिहार निवडणुकांमुळे मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करणार. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी देशात चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा हा फार जास्त नाही. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर कांद्याच्या बाजारभावात भविष्यात शंभर टक्के तेजी येणार. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात रेकॉर्ड तेजी येणार? तर लक्षात घ्या, पंधरा जुलै ही तारीख आहे की या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात रेकॉर्ड तेजी येणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की ही रेकॉर्ड तेजी कांद्याला सुरुवातीला तीन हजार, त्यानंतर चार हजार व पाच हजार पार घेऊन जाणार आहे. आता पंधरा जुलैपासूनच कांद्याच्या दरात रेकॉर्ड तेजी काय येणार यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पंधरा जुलैपर्यंत निम्न क्वालिटीचा जो कांदा आहे तो मार्केटमध्ये येत राहणार आणि पंधरा जुलैनंतर मात्र मागणी पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार. यामुळे कांद्याच्या दरात पंधरा जुलैनंतर रेकॉर्ड तेजी येण्याची सुरुवात होऊन जाईल. याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की जो पावसाळी कांदा हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात लावला जातो, तर यंदाच्या वर्षी मान्सून हा पा या ठिकाणी जून महिन्यात व्यवस्थित कोसळला नाही म्हणून हा कांदा लेट होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आपल्याला कांदा हा दिवाळीच्या आसपास मिळण्याची शक्यता होती ती आता संपली. दिवाळीनंतरच कांदा मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येऊ शकतो, म्हणजे दिवाळीपर्यंत कांदा हा रेकॉर्डवर रेकॉर्ड करत राहणार याबद्दल साशंकता नाही. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आवडला लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आभार.